नमस्कार. तुम्ही जर नीटचा फॉर्म भरलेला असेल किंवा भरायचा असेल तर पालक म्हणून आपली एक महत्त्वाची जबाबदारी आहे. चार असे कामं की जे अगोदर आपल्याला नीटचा रिझल्ट लागण्याच्या अगोदर करणं खूप गरजेचे आहे. कारण आपला विद्यार्थी जो आहे तर तो अभ्यास करतोय, तो पूर्णपणे अभ्यासामध्ये व्यस्त आहे, पण पालक म्हणून आपली सुद्धा काही जबाबदारी आहे. महत्वाची चार कामं बघा. सुरुवातीला तर महत्वाचे कामांमध्ये आपण जे पहिलं काम घेतोय तर त्यामध्ये मित्रांनो आहे आपलं कन्फर्मेशन पेज. आता हे जे कन्फर्मेशन पेज आहे तर हे नेमकं या बाबतीत आपल्याला काय अपडेट करायचंय, या कन्फर्मेशन बद्दल आपल्याला काय माहिती असायला पाहिजे, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. मागच्या वर्षी आमच्या counseling प्रक्रियेमध्ये काही मुलं उशिरा जॉईन झाले, त्यांच्याकडे कन्फर्मेशन पेज नव्हतं आणि वेळेवर ऍडमिशनच्या वेळेस काही कॉलेजवाल्यांनी कन्फर्मेशन पेजची डिमांड केली आणि त्या मुलांची वेळेवर धावपळ उडाली. तुम्हाला jijau academy जर जॉईन करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक देतोय, नक्की बघा. आणि काही अडचण येत असेल जॉईन करण्यामध्ये तर जो नंबर दिसतोय तर त्यावर 11 ते 4:30 या दरम्यान तुम्ही कॉल सुद्धा करू शकता. आता कन्फर्मेशन पेज, ज्यावेळेस आपला विद्यार्थी तयारी करतोय तर लक्षात घ्या, विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टी लक्षात सुद्धा राहत नाही. तर त्यामुळं एक पालक म्हणून अगोदर आपण काय करायचं नेमकं, तर आपला जो पण स्टुडंट आहे तर त्याच्याकडं असं कन्फर्मेशन पेज म्हणजे थोडक्यात आपण NTA चा जो फॉर्म भरलेला आहे तर त्या फॉर्ममध्ये बघा तो आपला जो ऍप्लिकेशन नंबर आहे मित्रांनो तर तो पण आलेला असतो, त्यावर कोड सुद्धा आलेला असतो, आपलं सगळं नाव वगैरे सगळं व्यवस्थित आहे का, तर हे चेक करणं आपली जबाबदारी आहे. आपण कुठं काही चूक केलेली आहे का, कारण करेक्शन विंडो जी ओपन होणार आहे तर त्यामध्ये बऱ्याच गोष्टी करेक्ट करता येतात. तर त्यामुळं एकदा तुमच्या फाईलला हा फॉर्म आहे का, जिथं तुम्ही कम्प्युटर सेंटरवर फॉर्म भरला, जर नसेल तर त्या कम्प्युटर सेंटरवाल्याकडे जा, त्याच्याकडनं त्याची प्रिंट घ्या, कारण हा फॉर्म आपल्याला अगदी शेवटी ऍडमिशन होईपर्यंत सुद्धा कामात येतो. हे पेज कन्फर्मेशन पेज नेमकं काय असतं, तर आपण जो नीटचा फॉर्म भरलेला आहे तर तो अगदी सगळ्यात शेवटी जर आपण बघितला तर इकडं आपल्या विद्यार्थ्याचा फोटो येणार, या साईडला आपण दिलेले थंब येणार आणि या साईडला आपल्या विद्यार्थ्याची सही सुद्धा असणार आहे. आणि हे सगळं पेमेंट डिटेल्स जे आहे की जे आपण भरलेली फी आहे, जशी या विद्यार्थ्यांना 1600 रुपये फी भरलेली आहे, लक्षात घ्या, स्किप करू नका. अतिशय महत्वाच्या गोष्टी की ज्या आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी खूप विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आले, पण हे कसे दूर करायचे, आतापासून आपण काय सावधगिरी बाळगायला पाहिजे, महत्वाचं आहे. बघा आता हे सगळं ऍप्लिकेशन नंबर वगैरे सगळं चेक करा आणि हे कन्फर्मेशन पेज आपल्या फाईलला आहे का हे नक्की एकदा चेक करा. कन्फर्मेशन पेज हरू नका. आपला विद्यार्थी काय करतो, तो त्याच्या कामात व्यस्त असतो आणि या गोष्टी बऱ्याच लोकांना माहिती सुद्धा नसतात की कन्फर्मेशन पेज सुद्धा समोर एखाद्या वेळेस डिमांड होऊ शकते. तर त्यामुळं या पेजला तुम्ही व्यवस्थित ठेवा. तर हा आपला पहिला मुद्दा आहे की जो आपल्या महत्वाच्या चार कामांमध्ये येणार आहे मित्रांनो, की जो आहे आपलं कन्फर्मेशन पेज, ही आपली जबाबदारी आहे. आपला विद्यार्थी जरी समजा मुलं असतात दुर्लक्ष होतं, पण आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपलं सुद्धा काही काम आहे, आपण ते पूर्ण करायला पाहिजे. आपलं जे कन्फर्मेशन पेज आहे तर ते आपल्याजवळ प्रिंटेड असायला पाहिजे, आपल्याकडे त्याची PDF असायला पाहिजे. मागच्या वर्षी क्वेश्चन असे होते की sir black and white print घ्यायची की कलर घ्यायची. प्रयत्न करा, जर तुमच्याकडं कलर प्रिंटर जर असेल कम्प्युटरवाल्याकडं तर कलर प्रिंट घ्या, पण ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा प्रिंट आपल्याला चालते, पण ती फाईलला असू द्या, इतर डॉक्युमेंट सारखं एक डॉक्युमेंट्स आपल्या फाईलला ते असलंच पाहिजे. आता जो आपला सेकंड नंबरचा पॉईंट येतो मित्रांनो, तर तो आहे बँक डिटेल्स. आता हे बँक डिटेल्स नेमके कोणते? अतिशय लहान लहान गोष्टी आहे पण या वेळेवर खूप बेजार करतात. बँक डिटेल्स नेमके कोणते? तर लक्षात घ्या, ज्या पण वेळेस आपण बँक डिटेल्सचा विचार करणार आहे तर बँक डिटेल्समध्ये आपण ज्यावेळेस ऍडमिशनला जातो, म्हणजे ज्यावेळेस आपला विद्यार्थी एखाद्या कॉलेजमध्ये आपल्याला सीट मिळते आणि आपण काय करतो की सगळं अलॉटमेंट लेटर वगैरे डाउनलोड करतो. अलॉटमेंट लेटर म्हणजे नेमकं काय असतं, तर आपल्याला एखाद्या कॉलेजमध्ये सीट मिळते, सीईटी सेल तिकडनं आपलं अलॉटमेंट लेटर, सिलेक्शन लेटर पाठवते, आपण कॉलेजला जातो. पण कॉलेजला जाण्यापूर्वी कॉलेजवाले काय करतात की डीडी आणायला सांगतात आणि नंतर मग धावपळ उडते. बऱ्याच पालकांकडं हे जे महत्वाचं आहे तर हेच नसतं. आता हे महत्वाचं नेमकं काय आहे तर तुम्ही बघू शकता, आपण याला चेक म्हणतोय. हे जे चेकबुक आहे तर हे आपल्याकडे आहे का? हे नॅशनलाइज बँकेचं पाहिजे, एखाद्या पतसंस्थेचं आपल्याकडे असायला नको. नॅशनलाइज बँकेचं चेकबुक आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला पण माहिती आहे की चेकबुक हे सहजासहजी जर आजच ऍप्लिकेशन दिलं तर आजच चेकबुक मिळतं का? नाही. तर त्यामुळे आपल्याकडे चेकबुक आहे अगोदरचं, पण त्यातले चेक संपलेले, त्याला काढणं गरजेचं आहे. कारण हे काम आपला विद्यार्थी तर नाही करू शकणार, ही आपली जबाबदारी बनते. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जवळपास 1000च्या वरती पब्लिक व्हिडिओज आहेत, असे व्हिडिओज की ज्यामुळं तुम्हाला कुठेही counseling तुम्ही जॉईन जरी नाही केलं आणि असे मुलं करत आलेत की फक्त आपले पब्लिक व्हिडिओ पाहून त्यांनी स्वतःचं counseling स्वतः केलं, पण एक अचूक मार्गदर्शन जर कोणाचं पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कोणत्या ना कोणत्या ठिकाणी जॉईन व्हायला पाहिजे. आपल्या विद्यार्थ्याचं वर्ष वाया जायला नको. बघा आता जर समजा आपण अजून एक नवीन जर का समजा आपल्याला माहिती मिळवायची असेल या चेकबुक संबंधी, तर आपण आपल्या जवळच्या बँकेला व्हिजिट करायला पाहिजे, आपलं चेकबुक मिळवायला पाहिजे. आपले जे बँक डिटेल आहे तर ते बँक डिटेल्स सगळे अपडेट करून घ्यायला पाहिजे. मग त्यावरचा मोबाईल नंबर असेल, नंतर त्या बँक्समधल्या पासबुकच्या एंट्रीज असतील, हे सगळं अपडेट करून घ्या. कामात येतं, समोर वेळेवर धावपळ होते. मग विद्यार्थी विचारतात, सर काकाच्या अकाउंटचा डीडी काढू का, सर माझ्याकडं स्वतःचा अकाउंट नाहीये किंवा चेकबुक नाहीये, मग दुसऱ्याचा चेक घेऊन जायला चालेल का? वेळेवर कॉलेजवाले खूप त्रास देतात. तर ह्या गोष्टी आतापासून आपल्याला माहिती असणं खूप गरजेचे आहे.
बघा, आणि अतिशय महत्वाचं काम आहे आपली पालक म्हणून आपलं एक काम की आपल्याकडं जे पण डॉक्युमेंट्स आहेत तर त्या डॉक्युमेंट्सला, बऱ्याच डॉक्युमेंट्सला आपल्याला रिन्यू करायचं काम पडू शकतं. बघा, ज्यावेळेस आर्थिक वर्ष संपणार आहे 31 मार्च नंतर काही डॉक्युमेंट्स जे आहेत तर त्यांना आपल्याला रिन्यू करायचं काम पडतं, परत काढावे लागतात. तर त्यामुळं फाईल काढा, आपल्या कॅटेगरीनुसार जे पण डॉक्युमेंट्स लागतात त्याचा एक अपडेटेड व्हिडिओ अगोदर पण jijau academy ला आहे, तर तो बघा आणि त्यानुसार आपले कोणते डॉक्युमेंट्स हे 31 मार्च नंतर त्याची व्हॅलिडिटी संपणार, तर असे डॉक्युमेंट्स रिन्यू करणं खूप गरजेचं आहे. कारण जर आपलं एखादं डॉक्युमेंट जरी अपडेटेड नसेल तर कॉलेजवाल्यांना ते रिजेक्ट करण्याचा पूर्ण अधिकार असतो आणि आपलं व्हेरिफिकेशन फेल्ड असं ते रिपोर्टिंग करतात ऑनलाईन वेबसाईटला आणि आपली ऍडमिशन कॅन्सल होऊ शकते. तर त्यामुळे डॉक्युमेंट्स अपडेट करणं खूप गरजेचं आहे. चौथं काम, एखाद्या वेळेस आपला विद्यार्थी दुर्लक्ष करू शकतो, पण आपण दुर्लक्ष नाही करायचं. जे पण येणारे अपडेट्स आहेत तर या अपडेट्समध्ये सीईटी सेलचे अपडेट्स अजून तर सुरू झाले नाहीत, पण NTA चे अपडेट्स आपल्या मेलला येतात. आपण मेल व्हेरीफाय केलेला आहे, आपला मोबाईल नंबर आपण व्हेरीफाईड केलेला आहे, नंतर फॉर्म आपला सबमिट झालेला आहे. आपल्या मोबाईलला येतील, आपल्या मेलला काही अपडेट येतील, तर हे अपडेट चेक करणं खूप गरजेचं. आणि हे जर काम आपल्या ह्याच्यानं होत नसेल तर कुठंतरी जॉईन होणं खूप गरजेचं आहे. दुर्लक्ष होऊ शकतं, आपण आपल्या धावपळीत असतो, तर त्यामुळं एखाद्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचे ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. जो व्यक्ती सतत अपडेट देत राहतो तर त्याला थोडं फॉलो करत राहा. jijau academy लाच फॉलो करा असं मुळीच म्हणणं नाही, पण जे पण तुम्हाला जो व्यवस्थित गाईड करणारा व्यक्ती आहे तर त्याला फॉलो करत राहा, जेणेकरून तुमचं कोणतंही अपडेट मिस होणार नाही. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये जो व्हिडिओ आहे, जर जॉईन करायचं असेल counseling तर नक्की तो बघून घ्याल, कारण आमच्या लिमिटेड ऍडमिशन असतात आणि खूप लवकर क्लोज होतात. ओके.